मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात गेमचेंजर ठरली. महायुतीला सत्तेत आणण्यात ही योजना निर्णायक ठरली. आपल्याला दरमहा दीड हजारांऐवजी दोन हजार शंभर रुपये मिळावेत या उद्देशानं लाभार्थी महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केलं. मात्र निवडणूक झाल्यानंतर अपात्र महिलांनी या योजनेचा फायदा घेतल्याचं समोर आलं. त्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलेली रक्कम परत घेणार का, असा प्रश्न अनेक महिलांना पडलाय. राज्यात लाडकी बहीण योजना ही नियम आणि अटी ठेवून घोषित करण्यात आली होती. मात्र निकषात न बसणाऱ्या राज्यातील अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. त्या सर्व महिलांचे अर्ज अपात्रही करण्यात आले नव्हते. त्यामुळे सर्व हप्ते त्यांच्या खात्यावर वर्ग देखील झाले होते. मात्र आता या योजनेसाठी अपात्र असणाऱ्या महिलांना आपले अर्ज स्वतःहूनच मागे घेण्याची विनंती केली आहे. सरकार दंड वसूल करेल या भीतीपोटी तब्बल चार हजार महिलांनी अर्ज देखील मागे घेतलेत. अजूनही अनेक अपात्र महिला या योजनेचा लाभ घेतायत. त्यामुळे सरकार या सर्व महिलांचे पैसे परत घेणार अशी चर्चा सुरू आहे. आता यावर महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी भूमिका मांडली आहे. अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. योजनेचं मूल्यमापन करणं यात काही नवीन नाही. इतर योजनेतही दरवर्षी मूल्यमापन केलं जातं. अपात्र महिलांचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. तसंच शासनानं कुठलाही लाभ परत घेतला नाही असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं.
साधारणपणे हा मी सुरुवातीला सांगितलं की हा जो डेटा आहे हा रोज वेगवेगळ्या पद्धतीनं बदलत असतो. रोज पाच सहा पाच सहा ॲप्लिकेशन येतात, खालच्या स्तरावर येत असतात. साडेतीन चार हजार आतापर्यंत त्या ठिकाणी आलेले असतील, पण त्याच्यामध्ये रोज जी काय आहे चार पाच दहा अर्जांची ही वाढच होत असते. पण हे आम्ही मागवून घेतलेले नाही आहेत, हे स्वतःहून जे लाभार्थी आहेत, ज्यांना ज्यांनी लाभ घेतलेला आहे दोन तीन चार महिने, पण त्यांना त्या ठिकाणी आत्ता वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांना माहिती झालेलं आहे की आपण अपात्र आहोत, हे व्हॉलेंटरीली जे देत आहेत स्व इच्छेने, हे त्या आपण अर्जांबद्दल बोलत आहे. आम्ही शासन म्हणून कुठल्याही एका लाभार्थ्याच्या लाभालाही हात लावला नाहीये किंवा त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीची आम्ही संपर्क करून कुठली माहिती अजून मागवलेली नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.